नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा, काय माहिती आहे, सरकारच्या कर्मचाऱ्यांसाठी मोठी दिलासादायक बातमी समोर आली. आठव्या वेतन आयोगाची शिफारसी लागू झाल्यानंतर कर्मचारी आणि निवृत्त कर्मचाऱ्यांच्या पगारात तसेच पेन्शनरमध्ये 30 ते 34% वाढ होण्याची शक्यता आहे. या वेतनवाढीमुळे केवळ कर्मचारी नाही तर देशातील ग्राहक खर्चातही मोठी वाढ होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. आठवा वेतन आयोग जानेवारी 2026पासून लागू होण्याची शक्यता वर्तवली जात असली तरी सेवाशर्ती आणि आयोगातील सदस्यांची निवृत्ती सरकारकडून झाली नाही, त्यामुळे वेळेवर अंमलबजावणी होणार की नाही याबाबत साशंकता आहे. अहवालानुसार सातव्या वेतन आयोगात केवळ 14 टक्क्यांची माफक वाढ झाली होती. त्यानुसार आठव्या वेतन आयोगात 1.83 ते 2.46 फिटमेंट फॅक्टर वाढण्याची शक्यता आहे. म्हणजे सध्याच्या मूळ वेतनात या गुणकाने वाढ करून नवीन वेतन निश्चित होणार आहे. त्यामुळे अनेक कर्मचाऱ्यांना लक्षणीय फायदा होणार असून पगारात प्रत्यक्ष वाढ 30 ते 34% जाऊ शकते. सरकारकडून अद्याप आयोगासाठी समिती किंवा सदस्यांची घोषणा करण्यात आली नाही. त्यामुळे जानेवारी 2026पासून शिफारशी लागू होण्याची शक्यता कमी आहे. सातव्या वेतन आयोगातही लागू होण्यासाठी 18 ते 24 महिने लागले होते. त्यामुळे आठव्या वेतन आयोगात 26-27च्या आर्थिक वर्षात लागू होण्याची अधिक शक्यता आहे. सरकारवर यामुळे 1.3 ते 1.8 लाख कोटी रुपयाचा अतिरिक्त आर्थिक भार येऊ शकतो. देशातील सुमारे 1.1 कोटी केंद्र सरकारी कर्मचारी आणि राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना आयोगाच्या शिफारसीचा थेट लाभ घेता येणार आहे. त्यामुळे त्यांचे उत्पन्न वाढून आर्थिक अधिकच स्थैर्य मिळेल आणि त्यांचा सकारात्मक परिणाम देशाच्या अर्थव्यवस्थेवर दिसून येईल. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.